नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला वाळवणाचा तिसरा प्रकार बनवून दाखवणार आहे. ते म्हणजे आहे तांदळाचे मसाला पापड. सोप्या पद्धतीने ह्या आकाराचे पापड फक्त एक लहान ग्लास रेशन तांदूळ घेऊन त्यामध्ये तुम्ही 50 ते 55 पापड सहज तयार करू शकता. आणि तळल्यानंतर आपण पाहू शकता 5 ते 10 पटीने फुलणारे तांदळाची खिची न काढता एक दिवस पण तांदूळ नाही भिजवायचा आहे. अप्रतिम पद्धतीने एकदा बनवा आणि वर्षभर खा. आणि पाहू शकता तळण्या अगोदर पापडाचा आकार आणि तळल्यानंतर 5 ते 10 पटीने वाढलेले आहेत. सर्वांना जमतील असे उन्हात न सुकवता घरीच सुकवून तयार होतात. इतके प्रचंड खुसखुशीत झालेले आहेत, प्रत्येकाला हे पापड नक्कीच आवडतील. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर मंडळी, हे तांदळाचे पापड बनवण्यासाठी अगोदर भांड्यामध्ये आपल्याला जुने तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ तुम्ही जुनेच वापरायचे आहे ह्या पापडाच्या रेसिपीसाठी. कोणतेही महागडे तांदूळ वापरण्याची गरज नाही. स्पेशली इंद्रायणी तांदळाचा वापर तर करूच नका. इंद्रायणी तांदळाचा वापर केला तर तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही, शिवाय पापड सुकल्यानंतर ते नक्की फाटणार. म्हणून इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका, महागडे तांदूळ वापरू नका, जुनेच तांदूळ वापरायचे आहे. इथे मी रेशनिंग तांदळाचा वापर करत आहे. घरामध्ये कोणताही ग्लास असेल, वाटी असेल, कप असेल, त्याच्याने तुम्हाला मोजून माप घ्यायचं आहे. मी एक ग्लास प्रमाणामध्ये तुम्हाला तांदळाचे पापड बनवून दाखवणार आहे. आता ह्या तांदळाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. आणि तांदूळ धुण्या अगोदर त्याला एकदा निवडून घ्या. त्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात, धूळ माती, ते सर्व काढून घ्या. मगच त्याला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ह्याला भिजत ठेवला तर पाणी ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. आता या रेशनिंगच्या तांदळाला मी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. आता ह्याला मी जास्त वेळ भिजत ठेवणार नाही, म्हणजे 10 ते 12 तास भिजत नाही ठेवणार आहे. एकदम कमी वेळेत भिजवून हे पापड मी तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे एका मोठ्याशा भांड्यामध्ये कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि तांदूळ भिजेल इतके आपल्याला पाणी भरायचं आहे. पाहू शकता तांदूळ एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे पाण्यामध्ये. तुम्ही एक दिवस आधी सुद्धा ह्याची तयारी करू शकता, म्हणजेच की रात्री झोपताना सुद्धा नॉर्मल पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल 10 ते 12 तास, किंवा सकाळी उठता क्षणी किंवा जेव्हा तुम्हाला पापड बनवायचे असतील तेव्हा तुम्ही कोमट पाण्यामध्ये ह्याला 5 ते 6 तास भिजत ठेवला तरी चालेल. जसं तुम्हाला सोयीस्कर जमतं, म्हणजे सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता झाकण लावतो आणि फक्त 45 मिनिटं ते 1 तासापर्यंत मी याला भिजत ठेवतो. 50 ते 60 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे, म्हणजेच की 1 तास झालेला आहे. आणि एकदा चेक करायचं आहे तांदूळ चांगल्या प्रकारे नरम झालेले आहेत की नाही. तुम्हाला असं वाटत असेल तांदूळ थोडेसे कडक असतील तर पुन्हा पाणी चेंज करायचं आहे, कडकडीत गरम पाणी करायचं आहे. पुन्हा अर्धा तास गरम पाण्यामध्ये तुम्ही भिजवू शकता. पण मला तर असं वाटत नाही, तांदूळ चांगल्या प्रकारे नरम झालेले आहेत. आता ह्याच्यामधलं आपल्याला पाणी वेगळं करून घ्यायचं आहे.
आता हे तांदळाचे मसाला पापड बनवण्यासाठी काही साहित्य आपल्याला लागणार आहेत. सर्वात प्रथम इथे मी 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. या दोन्ही जिन्नसांना तुम्हाला मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. 1 चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, 1 ते 1.5 चमचा पापड खार आहे. पापड खार तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अर्धा ते 1 चमचा खाण्याचा सोडा वापरू शकता, पण खाण्याचा सोडा एकदम नवीन पाहिजे, जास्त जुना असेल तर त्याच्याने रिझल्ट चांगला येणार नाही. 1 चमचा जिरे. तुम्ही वाटलंच तर मंडळी फक्त चवीनुसार मीठ आणि पापड खार वापरून फक्त साधे पापड बनवलं तरी काही हरकत नाही, चवीला चांगलेच लागतात, पण चव आणखीन दुपटीने वाढण्यासाठी हे मसाले मी वापरत आहे.
आता इथे आपल्याला कुकर घ्यायचा आहे किंवा मोठंसं भांडं घ्या तुम्ही, किंवा मोठं कुकर घ्या. हे मी 5 लिटरचं कुकर घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये अगोदर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. पाणी परफेक्ट असेल तर हे बॅटर एकदम परफेक्ट बनणार आहे. ह्या ग्लासने तांदूळ मोजून घेतले होते, त्याच ग्लासने 5 ग्लास पाणी आहे. तुम्ही 2 ग्लास वापरत असाल तर 10 ग्लास तुम्हाला पाणी लागेल, म्हणजे 2 ग्लास तांदळासाठी 10 ग्लास पाणी लागेल. म्हणून कोणत्याही भांड्याने तुम्ही वाटीने कपाने तुम्ही तांदूळ मोजून घ्याल, त्याच भांड्याने किंवा कपाने वाटीने, म्हणजे जितकं तुम्ही प्रमाण घेल त्याचं तुम्हाला 5 पट पाणी पाहिजेच पाहिजे. आता सर्वप्रथम इथे आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे, 1 चमचा पापडखार, तसं तर माप तुम्हाला सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो, 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव होईल आणि या पाण्याला चांगलीशी उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण वाट पाहूया. 2 मिनिटानंतर छानशी अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भिजवलेले तांदूळ काढून घ्यायचे आहे. पाणी वेगळं करून घ्यायचं बरं का, आणि संपूर्ण तांदूळ या पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता पळीने चांगल्या प्रकारे तांदळाला काही मिनिटं म्हणजेच की एकाच मिनिटं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही तांदळाचं प्रमाण वाढवलात तर तुम्ही मोठंसं कुकर घ्या 10 लिटरचं, मगच तुमचे हे फटाफट रेसिपी होणार. म्हणजे काय, लहान भांडं घेतलं तर त्याच्यामध्ये पाणी बसणार नाही. तुम्ही प्रमाण वाढवला असेल तर तांदळाचं. मी 1 ग्लास प्रमाणामध्ये परफेक्ट असं भांडं घेतलेलं आहे. 5 लिटरचं कुकरचं भांडं आहे. तुम्ही मोठ्याशा भांड्यामध्ये तांदूळ शिजवत असाल तर त्याला जास्त वेळ लागतो. माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही मसाला पापड तयार करून पहा, भरपूरच चविष्ट लागतात, वर्षभर सुद्धा टिकतात, अजिबात त्याला बुरशी लागत नाही, चिवट वास सुद्धा येत नाही. चांगल्या प्रकारे याला ढवळून झालं की आता आपल्याला झाकण लावायचं आहे. गॅस मध्यम आचेवर करून 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरला 6 शिट्ट्या लावून घेतलेल्या आहेत आणि शिट्टीची हवा सुद्धा संपूर्ण निघून गेलेली आहे. आता याचं झाकण काढायचं आहे. पाहू शकता पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे भाताने म्हणजेच की तांदळाने. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि एकदम स्लो करायचा आहे आणि स्लो मध्येच आपल्याला ह्याला गरगटून घ्यायचं आहे. अशी एखादी पळी घ्या किंवा मॅशर घ्या, असं चांगल्या प्रकारे ह्याला गरगटून घेत राहा. 10 मिनिटापर्यंत आणखीन शिजवायचं आहे, म्हणजे दाणे चांगल्या प्रकारे मॅश व्हायला पाहिजेत. दाणे थोडेसे मोठे असतात, 6 शिट्ट्या लावून घेतलं तरी, पण कुकरला एकदा शिट्टी लावून घेतली की सोप्या पद्धतीने आणि झटपट ही रेसिपी तयार होते. म्हणजेच की ही मसाला पापडची रेसिपी झटपट तयार होते. खिचे पापड बनवला असाल तांदळाचे, अगोदर तांदूळ भिजवायचं, मग त्याला सुकवायचं, मग त्याचं पीठ काढून घ्यायचं, मग खिची काढून घ्यायची. त्या प्रोसेसमध्ये भरपूर वेळ लागतो. पण एकदा ह्या प्रोसेसने हे तांदळाचे मसाला पापड बनवून पहा आणि तुमच्या नातेवाईकांना सुद्धा शेअर करा. थोडंसं पाणी आणखीन ह्याच्यामधलं आटून जायला पाहिजे आणि थोडासा घट्टपणा यायला पाहिजे. एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे वाटून ठेवलेलं मसाला टाकायचा आहे, म्हणजेच की मिरची आणि लसूण मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये आलं सुद्धा वापरू शकता चव चांगली येण्यासाठी. असं मॅश करायचं, असं दाबायचं, चांगलं घोटून घ्यायचं याला. असं गरगटून घेतलं की दाणे एकदम मॅश होतात, म्हणजे पापडाला आकार देताना काहीच प्रॉब्लेम येत नाही. सतत चमचा चालवत राहायचा आहे बरं का. आणि कोणी मदतीला नसेल तर तुम्ही घरामध्ये एकटे हे पापड बनवू शकता. ह्याला उन्हामध्ये सुकवायची सुद्धा गरज नाही. 2 दिवसापर्यंत हे पापड चांगले कडकडीत सुकतात पंख्याखाली ठेवलं तरी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर वापरायची आहे. ऑप्शनल आहे पूर्णपणे, तुम्ही नाही वापरला तरी काही हरकत नाही. फ्लेवर चांगला येतो. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे याला एकजीव सुद्धा करायचा आहे आणि आणखीन 5 मिनिटं याला घोटून घ्यायचं आहे, म्हणजे असं चमचा चालवूनच घ्यायचा आहे. 5 मिनिटं अगोदर झाली, कोथिंबीर टाकल्यानंतर 5 मिनिटं, टोटल 10 ते 12 मिनिटापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आणखीन याच्यामधला ओलावा कमी व्हायला पाहिजे, थोडासा घट्टपणा यायला पाहिजे. सतत चमचा चालवत बरोबर 10 मिनिटापर्यंत मी या मिश्रणाला शिजवून घेतलेला आहे. आणि याचं टेक्स्चर पाहू शकता, दाना दाना एकदम मॅश झालेला आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सीही पहा, अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली की पापड अजिबात चुकणार नाही. आता गॅस बंद करायचा आहे. आता या मिश्रणाला आपल्याला पूर्णपणे थंड करायचं नाही, फक्त एक 5% किंवा 10% ह्याच्यामध्ये गरमपणा पाहिजे. तर ह्याला थोडा वेळ आपण पंख्याखाली ठेवूयात. तुम्हाला 2 पद्धतीने मी पापड बनवून दाखवणार आहे. असं पोळीपाट घ्या, नाही तर जमिनीवर ठेवलं तरी चालेल. असे 2 प्लॅस्टिक घ्यायचे आहे आणि प्लॅस्टिकच्या मधल्या बाजूने तुम्हाला एक एक थेंब तेल टाकून पसरवून घ्यायचं आहे. नाही टाकलं तरी चालेल, पण रिस्क घ्यायची नाही. डिमोल्ड करताना सहज डिमोल्ड व्हायला पाहिजे. अगोदर अशी प्लॅस्टिक घ्यायची आहे आणि खालतीही प्लास्टिक पसरवून घ्या. आणि जितक्या साईजचं तुम्हाला पापड बनवायचं आहे तितकं आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे आणि मधोमध ठेवायचं आहे. मी लहान साईजचे पापड बनवणार आहे, म्हणजे ते तळल्यानंतर चौपट पाचपट फुलतातच, म्हणून अगोदरच लहान साईजचे बनवा. आणि हे फोल्ड करा ह्याच्यावर, किंवा दुसरं प्लॅस्टिक ठेवा. असं फोल्ड करायचं आहे, हलकं दाब द्यायचा आहे. आता याच्यावर अशी लहान प्लेट ठेवायची आहे आणि हलकंसं दाब द्यायचं आहे. ना जास्त पातळ करायचं आहे ना जास्त जाड करायचं आहे. पातळ जास्त केला तर हे तुटणार सुकल्यानंतर, आणि जास्त जाड केला तर लवकर सुकणार नाहीत. म्हणून मध्यम टाईपमध्येच आपल्याला पापड तयार करायचे आहेत. पाहू शकता मस्त असा गोल आकार निघालेला आहे आणि हलकसा असा हात फिरवून घ्यायचा आहे. पाहिलं ना मंडळी, किती सोपं आहे. तुम्ही एकटे सुद्धा करू शकतात. घरामध्ये कोणच तुम्हाला मदत करायला नसतील माणसं किंवा कोणाला मदतीला घ्यायची सुद्धा गरज नाही. कोणीही एकटाच माणूस संपूर्ण पापड तयार करून घेऊ शकतो. इतक्या सहज सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवत आहे. आणि एक लाईक तर माझ्या रेसिपीला नक्की द्या. असं हलकसं ह्याला दाब द्यायचा आहे आणि हे प्लॅस्टिक काढून घ्यायचं आहे. पाहू शकता काय गोल आकार आलेला आहे आणि झटपट सुद्धा झालेला आहे. आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवतो.
ही पापड बनवायची मशीन घेतलेली आहे. कोणाच्याही घरी उपलब्ध असेल तर पापड बनवायच्या मशीनने सुद्धा फटाफट होतं. आणि ह्याच्यावर असं हे प्लास्टिक ठेवायचं आहे. एक अखंडच प्लास्टिक घ्या आणि त्यालाच दुमडा, म्हणजे वेळ वाचेल. पोहे खायच्या चमच्याने इतकंसं आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे आणि मधोमध ठेवायचं आहे. आणि आता हे प्लास्टिक ह्याच्यावर असं दुमडून हळूवारपणे ठेवायचं आहे की झाकण लावायचं आहे आणि हलक्या हाताने दाब द्यायचा, जास्त जोर लावू नका. जास्त दाब दिलात तर हे जास्त पातळ होणार. हे पाहू शकता एकदम गोल आकार निघालेला आहे. अशा पद्धतीने सुद्धा फटाफट पापड तयार होतात. आता तुम्हाला कोणती पद्धत आवडली त्या पद्धतीने तुम्ही पापड तयार करून घेऊ शकता. जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या तासात किंवा तासाभरामध्ये 50 पापड तयार होतात. म्हणजेच की एक ग्लास तांदळाने 50 ते 55 पापड तयार होतात, ते सुद्धा खायला जास्त चविष्ट. दरवेळी तुम्ही वाळवणाचे पदार्थ भरपूर प्रकारचे बनवला असाल, पण ह्या पद्धतीने मसाला पापड बनवून पहा, चवही चांगली येईल आणि तुमचा वेळ सुद्धा वाचेल आणि जास्त तुम्हाला पीठ शिजवायची गरज नाही किंवा खिची काढत बसायची गरज नाही. जबरदस्त अशी पापडाची रेसिपी तयार होते. आता मी प्लेटच्या पद्धतीने म्हणजेच की पहिल्या पद्धतीने मी संपूर्ण पापड बनवून घेतो. 1.5 ते 2 दिवसापर्यंत ह्याला सुकवून घेतो.
तर आपण पाहू शकता अगोदर मी प्लास्टिकमध्ये सुकवले, नंतर ताटलीमध्ये किंवा अशा टोपलीमध्ये पसरवून 1.5 दिवसापर्यंत पंखा फास्ट करून या पापडाला सुकवून घेतलेला. जितकं तुम्ही कडकडीत सुकवून घेणार तितकंच पापडाचं प्रमाण 10 पटीने वाढणार. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल 5 ते 6 तासामध्ये चांगल्या प्रकारे हे पापड सुकतात. दिवसभर सुकवण्याची गरजच पडत नाही, इतक्या लवकर आणि इतक्या झटपट पद्धतीने हे पापड सुकून तयार होतात.
आता इथे तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच असाल पापडाचा रंग पिवळा दिसतोय, कारण की मी त्याच्यामध्ये जिऱ्याचं प्रमाण आणि ओव्याचं प्रमाण जास्त वापरलं होतं. तुम्ही जिरे आणि ओवा नाही वापरलं तरी चालेल, मग पापडाचा रंग तुमचा पिवळा दिसणार नाही. जितकं पाहिजे तितकं परफेक्ट गरम झालेलं आहे तेल. पापड टाकूया. तर पाहू शकता पापड टाकल्या टाकल्या काय मस्त फुललेला आहे. असं थोडं पसरवायचं म्हणजे आणखीन फुलेल आणि आकारापेक्षा 5 पट किंवा 10 पटीने वाढतात का तुम्ही आकार बनवलाय त्यापेक्षा. ह्याला उलटून घ्यायचं. एक पापडला 4 ते 5 सेकंद लागतात, जास्त वेळ सुद्धा याला तळून घेऊ नका, नाहीतर काय होणार, हे पापड जळतील, करवट वास येईल, म्हणजेच की पापड करपणार. म्हणून 4 ते 5 सेकंदापर्यंत एक पापड तळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पापड तळून घेतो. तुम्हाला जितके लागतील तितके पापड तुम्ही तळून घेऊ शकता. जेवताना तोंडी लावायला तळून घेऊ शकता किंवा चहा बरोबर सुद्धा हे पापड तुम्ही खाऊ शकता. इतके मस्त आणि चविष्ट लागतात. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली आणि माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.